नमस्कार. कॅन्सरची सामान्य लक्षणं. खालीलपैकी कोणतीही लक्षणं 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ राहिल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 1. अचानक वजन कमी होणे. 2. थकवा आणि अशक्तपणा सततचा. 3. शरीराच्या कुठल्याही भागावर गाठी येणे, लम्प्स. 4. जखम न भरणे. 5. रक्तस्राव, मूळव्याध, थुंकीत, लघवीत किंवा शौचात रक्त. 6. सततचा खोकला किंवा आवाजात बदल. 7. भूक मंदावणे, अन्न गिळताना त्रास. 8. त्वचेवर उठून येणारे डाग, खवखव, जळजळ. 9. महिलांमध्ये मासिक पाळीबाहेर रक्तस्राव. कॅन्सरचे प्रमुख प्रकार. प्रकार, प्रभावित अवयव. स्तन कॅन्सर, स्तनातील गाठ, स्तनाचा आकार बदलणे. फुफ्फुस कॅन्सर, खोकला, श्वास घेण्यास त्रास. यकृत कॅन्सर, पोट फुगणे, जठरविकार. तोंडाचा कॅन्सर, जिभेवर किंवा गालावर जखम. गर्भाशयाचा कॅन्सर, असामान्य रक्तस्राव. त्वचा कॅन्सर, डाग, खवखव, जळजळ. आंत्र कॅन्सर, कोलन कॅन्सर, बद्धकोष्ठता, रक्तयुक्त शौच. प्रोस्टेट कॅन्सर, पुरुषांमध्ये लघवी करताना अडथळा, पाठदुखी. कॅन्सरचं लवकर निदान कसं करावं? लवकर निदान केल्यास कॅन्सर बरा होऊ शकतो. खालील तपासण्या महत्त्वाच्या. स्त्रियांसाठी मॅमोग्राफी, स्तन कॅन्सरसाठी 40 वर्षाच्या वयात दरवर्षी. पॅप्समियर गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी दर 3 वर्षांनी आणि HPV taste. पुरुषांसाठी PSA taste prostate कॅन्सरसाठी. तंबाखू वापरणाऱ्यांसाठी तोंड तपासणी. सर्वांसाठी CBC आणि बायोकेमिकल तपासण्या. CT scan किंवा MRI लक्षणांनुसार. बायोप्सी गाठीसाठी.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.